नमस्कार, HealthGuru IICARE YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय आपण घेऊन आलेलो आहोत इंटरनेटचा परिचय. मग ह्यामध्ये काय बघणार आहोत आपण? इंटरनेटशी कनेक्ट होण्याचे विविध मार्ग, वर्ल्ड वाईड वेब म्हणजे काय, इंटरनेटवर प्रवेश करण्यासाठी वेब ब्राउझरचा उपयोग, शोध इंजिनचा वापर कसा करायचा तो. चला तर आता आपण सविस्तरपणे बघून घेऊया Internet विषयी. तुम्हाला माहितीच आहे ना इंटरनेटचा वापर कुठे कुठे होतो. सहजरित्या आता आपण यूट्यूब बघतोय ना. जर Internet नसेल तर आपण यूट्यूब पण नाही बघू शकणार, कोणते व्हिडिओ पण नाही बघू शकणार. तसेच आपण व्हॉट्सअपला मॅसेज पण कुणाला करू शकणार नाहीत. मग इथे काय म्हणताय, Internet आणि वेबचा परिचय. तर बघू आपण याच्यात काय सांगतोय. हे जगातील सर्वात मोठे नेटवर्क आहे, जे जगभरातील शेकडो हजारो वैयक्तिक नेटवर्कला जोडते. इंटरनेटसाठी लोकप्रिय शब्द माहिती महामार्ग आहे. भौगोलिक अवकाशातून जाण्याऐवजी ते तुमच्या कल्पना आणि माहिती सायबरस्पेसद्वारे हलवते. कल्पना आणि माहितीच्या इलेक्ट्रॉनिक हालचालीची जागा. खाली बघा चित्र दिलेलं आहे, दिसतंय ना? काय आहे इथे? आपल्या ओळखीचा सिम्बॉल म्हणजे यूट्यूब. या मॅडम काय करत आहे? बोलत आहे व्हिडिओ कॉलवरती. व्हॉइस कॉल करू शकतो, चॅट करू शकतो, ईमेल करू शकतो. एकमेका कम्प्युटरला आपण किंवा लॅपटॉपला कनेक्ट करू शकतो. म्हणजे बघा, एका इंटरनेटमुळे किती साऱ्या गोष्टीचा आपण उपयोग घेतोय. म्हणजे आपल्याला ईमेल करायचं असेल तर आपण सहजरित्या जीमेल, याहू मेलच्या माध्यमातून आपण इलेक्ट्रॉनिक संदेश पाठवतो. सोशल मीडियाचा वापर आहे ना, व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम याचा वापर मित्रपरिवाराशी संपर्क ठेवण्यासाठी केला जातो. ऑनलाईन शिक्षण, यूट्यूब, गुगल क्लासरूम, कोर्सेरा यांचा वापर शिक्षणासाठी केला जातो. ई-कॉमर्स, सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे ई-कॉमर्स. आपण घरी बसून मोबाईलवरनं शोधून आपण शॉपिंग करतोय ना. आपण जातोय का? जर आपल्याला कोणतं सामान घ्यायचं असेल किंवा एखादा ड्रेससुद्धा घ्यायचा असेल तर आपण घरी काय करतोय, खूप सारे ई-कॉमर्सचे अप्लिकेशन्स आहेत. ॲमेझॉन आहे, फ्लिपकार्ट आहे, मिशो आहे ना, आपण त्यावरून खरेदी करतो.
इव्हन ऑनलाईन बँकिंगसुद्धा, बँक खात्यातून पैसे ट्रान्सफर करण्यासाठी गुगल पे, फोनपे, पेटीएम वापरले जातात. आता बघूया आपण वेब म्हणजे काय. वेब, वर्ल्ड वाईड वेब मध्ये मजकूर आणि ग्राफिक प्रतिमा असलेल्या वेब पृष्ठामध्ये आयोजित केलेली माहिती असते. त्यात हायपरटेक्स्ट लिंक्स किंवा हायलाईट केलेले कीवर्ड आणि इमेज असतात, ज्यामुळे संबंधित माहिती मिळते. एक सामान्य थीम किंवा फोकस असलेल्या लिंक केलेल्या वेब पृष्ठाच्या संग्रहास वेबसाईट म्हणतात. वेब म्हणजे वर्ल्ड वाईड वेब, WWW, जे इंटरनेटवरील सर्व वेबसाईट्स आणि माहिती मिळवण्याचे माध्यम आहे. वेबच्या माध्यमातून आपण ब्राउझर वापरून माहिती मिळवू शकतो. आता खाली चित्र दिलेलं आहे, बघा, तुम्हाला दिसत आहे. हे वेबचे उदाहरण आहे. काय काय दिसत आहे आपल्याला? Website, web browser, application, data, social media, links, content, software, wikis हे सगळे उदाहरण आहेत वेबचे. Internet आणि वेब यामधील फरक काय आहे? Internet म्हणजे संगणकांना जोडणारे महाजाळ आहे. यात email, social media, online banking यासारख्या सेवा असतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इंटरनेटशिवाय वेबच चालू शकत नाही. आणि वेब काय आहे? वेब हे इंटरनेटवर चालणारे सेवा आणि माहितीचे जाळे आहे. यात website, web pages, web apps असतात. वेबशिवाय Internet इतरही सेवा चालू शकतात, पण इंटरनेटशिवाय वेब चालू शकत नाही. सांगायचं झालं तर Internet आणि वेब यामुळे आपले जीवन सोपे आणि डिजिटल झाले आहे. हे माध्यम केवळ माहिती मिळवण्यासाठीच नव्हे, तर संवाद, शिक्षण, व्यापार आणि दैनंदिन व्यवहारासाठी खूप महत्त्वाचे झाले आहे. तुम्ही बघा, आमच्या HealthGuru IICARE YouTube चॅनलला सबस्क्राईब करून तुम्हाला वेळोवेळी माहिती मिळते. तर हे सगळं कशामुळे? इंटरनेटमुळेच. Internet नसेल तर मग तुम्ही हे व्हिडिओ पण नाही बघू शकणार. बरं, मला इथे एक प्रश्न पडलेला आहे की आपण आता मुंबईमध्ये असू आणि मुंबईमधून आपल्याला ईमेल पाठवायचा आहे नागपूरमध्ये, तर मग कसा पाठवणार? म्हणजे इंटरनेटद्वारे आपण देवाणघेवाण कसं करतोय? तर इथे आपण असं म्हणू शकतो का, संगणकमध्ये काही विशिष्ट नियमावलीच्या साह्याने माहितीची देवाणघेवाण होते. ही माहिती सांख्यिक किंवा शब्दिक असते. याला प्रोटोकॉल असे म्हणतात. प्रोटोकॉल म्हणजे विशिष्ट माहिती विशिष्ट ठिकाणावर पोहोचण्याचे नियम.
प्रोटोकॉलमुळे संदेश पाठवला जातो. तो जिथे पाठवायचा आहे त्या कम्प्युटरला पाठवला जातो. जिथे जायचा, ज्या ईमेल IDवरती आपण पाठवलेला आहे संदेश, तोच व्यक्ती तो मॅसेज, तो ईमेल रिसीव्ह करतो. वेब ब्राउझर म्हणजे काय? वेब ब्राउझर तुम्हाला इंटरनेटवर कुठेही घेऊन जातो. तुम्हाला जगातील कुठूनही मजकूर, प्रतिमा आणि व्हिडिओ पाहू शकतो. काही लोकप्रिय वेब ब्राउझरचे उदाहरण इथे दिलेले आहे. सगळ्यात आपला आवडता म्हणजे Google Chrome, Mozilla Firefox, Internet Explorer आहे ना? हे तीन तर आपण दैनंदिन जीवनामध्ये सर्रास यूज करतोय. आणि सफारी, ओपरा हे काय आहे? हे वेब ब्राउझर आहे. तर याला आपण कसं म्हणणार? वेब ब्राउझर हे इंटरनेटचा एक महत्त्वपूर्ण भाग आहे, जे आपल्याला विविध वेबसाईट ब्राउज करण्यास मदत करतो. म्हणजे वेब ब्राउझर हे एक सॉफ्टवेअर आहे, जे इंटरनेटवर वेबसाईट उघडण्यासाठी आणि माहिती मिळवण्यासाठी वापरले जाते. विविध वेब ब्राउझरची निवड त्याच्या कार्यक्षमता, वेग आणि सुरक्षा वैशिष्ट्यावर अवलंबून असते. आता इथे आपण बघूया वर्ल्ड वाईड वेब सर्फिंग म्हणजे काय. वर्ल्ड वाईड वेबवरील वेबसाईट्स नॅव्हिगेट करण्यासाठी किंवा सर्फ करण्यासाठी Internet एक्सप्लोरर किंवा दुसरा ब्राउझर साईटवरून साईटवर नॅव्हिगेट करा. सर्फ त्यांच्या वैशिष्ट्याच्या संचामध्ये हेतुपुरस्सर मर्यादित आहे. खाली काय चित्रामध्ये दिसत आहे? बिंग दिसत आहे, गुगल, विकिपीडिया. याद्वारे आपण माहिती मिळवतोय ना, या पेजवरती जाऊन मिळवतो की नाही? उदाहरण द्यायचंच झालं, जर आपल्याला इंटरनेटवर फोटोग्राफी टिप्स शोधत असू तर आपण विविध वेबसाईट्सवर जाऊ, त्या विषयावर माहिती वाचू शकतो आणि चित्राच्या लिंकवर क्लिक करून अधिक माहिती मिळवू शकतो. या प्रक्रियेला वेब सर्फिंग म्हणतात. आता बघा, मला अकॅडमिक इन्फॉर्मेशन हवी आहे किंवा मेडिकल रेकॉर्ड्स बघायचे आहेत. आपण हेल्थ संदर्भात काम करतोय, तर मला कोणते मेडिकल रेकॉर्ड्स बघायचे आहेत, तर आपण गुगलवरती जाऊन ते कीवर्ड्स टाकले, ते इन्फॉर्मेशन आपल्याला दिसतं आणि आपण ते वाचू शकतो. तसंच इतर पण आपल्याला कुठली पण माहिती हवी असेल, आपण ते गुगलवरती जाऊन सर्च करतोय आणि त्याचं ज्ञान मिळवतोय. वेब सर्फिंगचे काही फायदे पण असेल ना, आहे की नाही? मग याचे कोणते कोणते फायदे असेल? लगेचच आपण कीवर्ड टाकलं की लगेचच आपल्याला माहितीचे असे पेजेस दिसतात आपल्याला. मग आपण कसं म्हणणार याला? वेब सर्फिंगच्या माध्यमातून आपण जगभरातील माहिती सहज आणि जलद मिळवू शकतो. आपल्याला ज्या विषयाची माहिती पाहिजे त्यावर सहज शोध घेता येतो.
वेब सर्फिंगद्वारे आपण इंटरनेटवरील विविध वेबसाईट्स, ब्लॉग्स, फोरम्स आणि इतर संसाधनाशी जोडले जातो. हे आपल्याला ज्ञानाचा विस्तार करण्यात मदत करतो. वेब सर्फिंगच्या माध्यमातून आपण ऑनलाईन शॉपिंग करू शकतो, संगीत ऐकू शकतो, व्हिडिओ पाहू शकतो आणि इतर मनोरंजनाच्या सामग्रीचा आनंद घेऊ शकतो. शोधयंत्र, शोध इंजिन, एक वेब आधारित साधन जे वेब पृष्ठाची सामग्री शोधण्यासाठी आणि इंटरनेटवर विशिष्ट माहिती शोधण्यासाठी डिझाईन केलेले आहे. मग कसं म्हणणार? अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. सर्च इंजिन यामध्ये इंटरनेटची माहिती समजते. सर्च इंजिन ह्या प्रोग्राममधून आपल्याला इंटरनेटमधून हवी ती माहिती मिळवू शकतो वेबसाईटच्या द्वारे. उदाहरणार्थ, आपल्याला गुगलवरती भारताच्या इतिहासाची माहिती घ्यायची आहे, तर आपण त्यावरती गुगलवरती टाकलेलं भारताचा इतिहास, तर जसंच आपण टाकलं आहे तसेच आपल्याला विविध वेबपृष्ठावर त्याची माहिती मिळेल. शोधयंत्र म्हणजे इंटरनेटवर माहिती शोधण्याचा एक प्रभावी आणि जलद मार्ग. विविध शोधयंत्रासह जसे की गुगल, बिंग, याहू, आस्क, डकडको हे सगळे काय आहेत? सर्च इंजिन आहेत. आपण योग्य माहिती शोधू शकतो. योग्य शब्द किंवा वाक्य शोधयंत्रात टाकून आपल्याला इच्छित माहिती मिळवता येते. आता तुम्हाला सांगता येईल का Internet एक्सप्लोरर आणि मोझिला फायरफॉक्स काय आहे ते? बघा, खाली पर्याय दिलेला आहे. पहिला आहे वेब पोर्टल्स, दुसरा आहे WWW browser, तिसरा आहे शोधयंत्र आणि चौथा आहे संकलक. तर आपल्याला काय करायचं आहे? जे अचूक उत्तर असेल ते तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा.